Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जाफराबाद येथील गजानन शिवाजी जाधव, गजानन जाधव यांच्या परिवारासह माहोरा येथील ग्रामस्थांनी सय्यद दिलावर सय्यद कमाल ही व्यक्ती हज यात्रेसाठी जाण्यासाठी निघालेले असताना या कारणाने जाधव परिवाराकडून आणि ग्रामस्थांकडून त्यांना हज यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित सय्यद दिलावर सय्यद कमाल, दादाराव गडकरी, शिवाजी जाधव, चंद्रकांत चौतमल, तानाजी वाघ, अंकुश जाधव, भटक्या विमुक्त जमातीचे भाजपा तालुका अध्यक्ष केशव मकवाने, सय्यद रियाज, अभिजित थारेवाल, शेख रईस, सलीम सय्यद, गजानन शहागडकर यांच्यासह सय्यद दिलावर सय्यद कमाल यांना हज यात्रेला जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर गंगावणे, जाफराबाद, जालना.
आमचे काका, माजी ग्रामपंचायत सदस्य श्री दिलावर काका सय्यद यांचं हज यात्रेसाठी जाण्याची जी जीवनातली एक शेवटची इच्छा किंवा जी महत्त्वाची इच्छा होती, ती आज त्यांनी साक्षात उतरवलेली आहे. हज यात्रेसाठी त्यांनी त्यांची तिकीट बुकिंग वगैरे जे काही प्रोसेस आहे ती पूर्ण केलेली आहे आणि उद्या ते माहोरा येथून हज यात्रेसाठी निघणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व, म्हणजे आमच्या गावातील सर्व धर्म समभाव जपणारे ते एक व्यक्तिमत्व आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व धर्मांनी, सर्व धर्माच्या लोकांनी असं ठरवलं की जो माणूस आपल्या सर्वांना धरून चालणार आहे, आज ते ज्या चांगल्या कामाला निघालेले आहे, त्यांच्या कामासाठी शुभेच्छा देण्यासाठी आणि प्रवास आणि त्यांचा चांगला हो, निरोगी हो आणि त्यांचं ते योग्य पद्धतीने प्रवास करावा, त्यांचं तिथं जे होणार आहे दर्शन वगैरे ते त्यांचं असेल ते व्हावं आणि ते निर्विघ्नपणे पार पडून त्यांनी परत यावं, हीच आपल्या सर्वांच्या परीनं मी शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.